अमरावती जिल्ह्यातील आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे सेवा देणाऱ्या सर्व योग प्रशिक्षकांनी शासनाच्या उदासीनतेचा तीव्र निषेध केला आहे. गेल्या पाच महिन्यांपासून मानधन थकीत असून कोणतीही पूर्णनियुक्ती न झाल्यामुळे शिक्षकांवर आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक संकटाचा ओझा वाढलाय. या पार्श्वभूमीवर सर्व योग शिक्षकांनी एकत्रित येऊन एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळे कपडे परिधान करून शांततेत निषेध आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. त्याकरिता अमरावती जिल्ह्यातील सर्व योग शिक्षकांचा तीव्र निषेध व्यक्त केला. जिल्हा अमरावती आयुष्यमान आरोग्य योग प्रशिक्षकांनी शासनाला पाच महिन्यांपासून थकीत असलेलं मानधन देण्यात यावं याकरिता अमरावती जिल्हा अधिकारी कार्यालय येथे विनंती निवेदन देण्यात आलं. नियुक्ती नाही, मानधन नाही, मग जगायचं कसं? तुटपुंजा मानधनातही सेवा देत होतो, परंतु आता तेही बंद झाल्यानं योग शिक्षकांनी कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न सर्व योग शिक्षकांवर निर्माण झालाय. अशा परिस्थितीत योग शिक्षकांचं आंदोलन फक्त हक्कासाठीच नाही तर त्यांच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी आहे. योग दिनाच्या दिवशीच हे आंदोलन होणं हे सरकारच्या असंवेदनशीलतेवर एक मोठा सवाल आहे. यांच्या मुख्य मागण्या: मागील पाच महिन्यांपासूनचं मानधन त्वरित देण्यात यावं, तात्काळ पुन्हा नियुक्ती करावी, मानधन वाढवून सन्मानजनक वेतन निश्चित करावं, स्थायी व संरक्षित रोजगार हमी देणारी स्पष्ट धोरण आखावी असे योग शिक्षकांचे म्हणणे आहे. यावेळी उमा मदने, ज्योती धुळे, राहुल दोडके, जया मदने, शिला काळमेघ, वैशाली जावकर, सोनू हिरोळे, निलेश माहुरे, शंकर काळमेघ, सतीश टोलमारे, सुशील पवार, विकास मदने, प्रकाश तायडे, प्रशांत वाढोणकर, किसन देशमुख, स्वाती खेळके, शशिकांत गायकवाड, कल्पना राऊत, दर्शना सोनार, संचिता गणोरकर हे योग शिक्षक उपस्थित होते. प्रतिनिधी नंदकिशोर मते.